नमस्कार. प्रत्येक महिलांना घाईघाईत जेवण तयार करण्यासाठी स्वयंपाकघरातील उपयुक्त किचन टिप्स. 1. सर्वप्रथम स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार करा की मला मर्यादित कालावधीत अन्न शिजवायचे आहे. 2. काय शिजवायचे याचा मेनू तयार करा आणि जे पदार्थ शिजवायला जास्त वेळ लागतो त्या मेनूमधून काढून टाका. अशा प्रकारचे अन्न शिजवू नका ज्यामध्ये खूप कापून मसाले तयार करावे लागतात. दूध आणि पाणी मिसळून पीठ मळून घ्या, म्हणजे रोट्या किंवा पराठे मऊ होतील. प्रथम डाळी भिजवा. शिजवताना उकडलेले पाणी वापरा. डाळी, राजमा आणि चणे उकळताना त्यात मीठ घालावे, म्हणजे ते लवकर शिजतात. काही ड्रायफ्रूट्स नेहमी बॉक्समध्ये चिरून ठेवा आणि हे खीर किंवा हलवा बनवताना उपयोगी पडते. मिठाईमध्ये घातल्याने वेळ वाचतो. रवा नेहमी भाजलेला ठेवा. हलवा किंवा उपमा लवकर शिजतो. तुम्ही कमी वेळात काही मिठाई सहज बनवू शकता. रव्याची खीर, शाही तुकडा आणि मखाना खीर बनवू शकता. वेळ मिळेल तेव्हा भाजी कापून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे स्वयंपाक करताना वेळ वाचेल. टोमॅटोची चटणी, चिंचेची चटणी, कोथिंबीर, पुदिन्याची चटणी, नारळाची चटणी आगाऊ तयार करून साठवून ठेवू शकता आणि जेवणादरम्यानचा बराच वेळ वाचवू शकता. मोठ्या प्रमाणात दही वडे बनवण्यासाठी आधी तळून फ्रीजमध्ये ठेवू शकता. दह्याचे वडे बनवताना हे वडे गरम पाण्यात टाका, म्हणजे ते मऊ होतील आणि नंतर दह्यात घाला. संपूर्ण धने, जिरे, काळी मिरी आणि एका जातीची बडीशोप बारीक करून एअरटाईट डब्यात ठेवल्यास हा मसाला कोणत्याही भाजीत किंवा डाळीत घातल्यास ते अधिक चवदार होईल. इतर गरम मसाले घालण्याची गरज नाही. भांडी धुतल्यानंतर आपण अनेकदा तसेच ठेवून देतो. ही भांडी बाहेर ठेवू नका. योग्य जागी ठेवल्यानंतर किचनमधला पसारा कमी दिसतो. भाजी चिरताना 2 पॉलिथिन सोबत ठेवा. एका पिशवीत चिरलेली भाजी ठेवा व दुसऱ्या पिशवीत भाजीची साले व घाण ठेवा. यामुळे किचनमध्ये घाण पसरणार नाही. मसाल्यांचा डबा, काचेचे कप व ग्लास इत्यादी वस्तू ठेवण्यासाठी स्वतंत्र कॅबिनेट वापरा. मसाल्यांचा डबा स्लॅबवर ठेवण्याऐवजी कॅबिनेटमध्ये ठेवा. भाजीला फोडणी देताना तेल भिंतीवर किंवा कॅबिनेटच्या लाकडावर पडते. तेलाचे हे डाग साफ न केल्यास ते चिकट होतात. त्यामुळे शेगडीजवळील जागा जेवण बनवल्यानंतर लगेच पुसून काढा. मायक्रोवेव्ह ओव्हनला नेहमी साफ करा. यात पदार्थ करत असताना ओव्हन नकळत घाण होतेच. त्यामुळे पदार्थ केल्यानंतर लगेच साफ करा.
काही लोकांच्या स्वयंपाकघरातील सिंक खूप अस्वच्छ असते. सिंकमधील जाळ्यात घाण अडकून राहते, ज्यामुळे ते ब्लॉक होण्याची शक्यता वाढते. त्यातून दुर्गंधी येऊ लागते. भांडी साफ केल्यानंतर सिंकमध्ये अडकलेला कचरा फेकून द्या. पाण्याने ते पूर्णपणे स्वच्छ करा. नको असलेली वस्तू किचनमधून काढून टाका. या वस्तूमुळे किचन भरलेला व किचकट वाटतो. किचनमध्ये वापरण्यात येणारे वस्तू फक्त किचनमध्ये ठेवा. महिन्यातून एक दिवस काढा व संपूर्ण किचन स्वच्छ करा. किचन स्वच्छ राहिले तर आपले आरोग्य देखील उत्तम राहील. फ्रीजमध्ये वास येत असल्यास त्यात लिंबाची फोड ठेवा. कपातून चहा किंवा कॉफीचे डाग काढण्यासाठी त्यात कोणताही प्रकारचा सोडा भरून 3 तास तसेच ठेवा. हिरव्या मिरच्या चिरल्यावर होणारी जळजळ पासून वाचवण्यासाठी बोटांना साखर मिश्रित थंड दुधाच्या भांड्यात ठेवा. चीज किसल्यानंतर किसणीला स्वच्छ करण्यासाठी त्यावरून बटाटा किसून घ्या. यामुळे किसणीच्या छिद्रातून साठलेले चीज स्वच्छ होईल. लादीवर अंड पडल्यास त्यावर मीठ भुरभुरून काही वेळ तसेच ठेवा. मग त्याला पेपर किंवा टॉवेलने पुसून काढा. अंड सहजपणे स्वच्छ होतो. धन्यवाद. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.